तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पॉप्युलर कार मॉल नाशिक येथे. तर मित्रांनो, आज जे आपण सेकंड गाड्यांचा जो आहे तो स्टॉक बघणार आहोत. तर मित्रांनो, सेकंड गाड्यांवरती जे आपल्या चॅनलवरती हा जो आहे फर्स्ट व्हिडिओ आहे, आपण जे सेकंड हँड गाड्यांवरती जे ते पहिला व्हिडिओ टाकतोय. तर मित्रांनो, प्लीज जास्तीत जास्त जो आहे ह्या व्हिडिओवर वरती जे प्रतिसाद दाखवा, जेणेकरून जे आपण याहून अधिक भारी भारी जो तो स्टॉक आपल्या चॅनलवरती जे ते घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर जे प्लीज आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून व्हिडिओ जो आहे तो चार जणांपर्यंत शेअर करा आणि घर बसल्या जे आहे ते सर्व सेकंड हँड गाड्यांची माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो, आपली पहिली गाडी जी आहे ती स्कोडा रॅपिड आहे, दोन हजार सोळाची मॉडेल आहे. मित्रांनो, गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. या गाडीची जी ती प्राईस कोट करताय सहा लाख अकरा हजार रुपये. फर्स्ट ओनर गाडी आहे. कंडिशन तुम्ही बघू शकता. इंटेरियर क्लीन इंटेरियर आहे, कुठेही डेंट नाही गाडीला. बाकी ओव्हरऑल गाडीचा लुक तुम्ही बघू शकता आणि गाडी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आणि स्कोडासाठी जे मित्रांनो, एक व्हिडिओला फटाकसे लाईट लाईक करून द्या. आणि सेकंड हँड गाडी जी आहे ती आपली वॅगनर आहे मारुती सुझुकीची. तर दोन हजार बाराचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडीचा लुक तुम्ही बघू शकता. बाकी या गाडीची प्राईस जे कोट करताय दोन लाख पन्नास हजार रुपये, यामध्ये देखील नेगोशिएबल, जे थोडाफार मान सन्मान जो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. इंटेरियर तुम्ही बघू शकता, क्लीन इंटेरियर आहे. बाकी ओव्हरऑल जो आहे तुम्ही बॅक प्रोफाईल देखील गाडीची बघू शकता. सेकंड सेकंड गाडी जी आपली पोलो आहे मित्रांनो, दोन हजार सोळाची. तर मित्रांनो, एकदम कंडिशनमध्ये गाडी आहे, काहीच विषय नाही. दोन हजार सोळाचा मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, पाच लाख पन्नास हजार रुपयाची ती या गाडीची प्राईस कोट करताय. बाकी इंटेरियर एकदम क्लीन आहे. बाकी गाडी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या गाडीसाठी जे आहे ते प्लीज व्हिडिओ शेअर करा, कंडिशन गाडी आहे. नेक्स्ट गाडी जी ते आपली टाटा टियागो, दोन हजार अठराचा मॉडेल आहे मित्रांनो. इंटेरियर तुम्ही बघू शकता, क्लीन इंटेरियर आहे. बाकी या गाडीची जी प्राईस कोट करताय चार लाख पन्नास हजार रुपये, यामध्ये देखील जे आहे ते नेगोशिएबल जे आपल्याला होऊन जाईल, थोडाफार जे मान सन्मान नक्कीच होऊन जाईल. तर सेकंड गाडीचा पण बॅक प्रोफाईल बघितला गाडीचा, ठीकठाक गाडी आहे. बाकी सेकंड गाडी जी ते आपली I ten आहे मित्रांनो, दोन हजार दहाचं मॉडेल आहे. ह्या गाडीची जी प्राईस कोट करत आहे एक लाख ऐंशी रु ऐंशी हजार रुपये. तर बॅक प्रोफाईल आपण बघू शकता गाडीची, गाडीचा लुक देखील आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. इंटेरियर जर बघितलं तर क्लीन इंटेरियर आहे. गाडी सिंगल ओनर आहे मित्रांनो. तसंच <clears throat> गाडी कुठेही डेंट नाही आहे. बाकी गाडी घेण्या अगोदर जे तुम्ही डॉक्युमेंट आणि बाकीच्या गोष्टी जे ते चेक करून गाडीची डील करू शकता. बाकी सेकंड जर गाडी जर आपण बघितली तर आल्टो आहे मित्रांनो, दोन हजार दहाची प्लस सी एन जी. या गाडीमध्ये जे आपल्याला सी एन जी बघायला मिळणार आहे. या गाडीची जी प्राईस कोट करताय एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. यामध्ये जे ते मान सन्मान नक्कीच होऊन जाईल. बाकी गाडीचं तुम्ही इंटेरियर बघू शकता, इंटेरियर देखील ठीकठाक आहे. गाडी घेण्या अगोदर जे आपण डॉक्युमेंट सर्व व्हेरीफाईड करून घ्यावं. सेकंड गाडी जर आपण बघितली, फोर्ड गाडी दोन हजार सोळाची. बाकी गाडीचा लुक तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, ही गाडी जी आपल्याला सिंगल ओनरमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही इंटेरियर देखील बघू शकता, क्लीन इंटेरियर आहे. बाकी ह्या गाडीची जी ती प्राईस कोट करताय पाच लाख पन्नास हजार रुपये, यामध्ये देखील नेगोशिएबल होऊन जाईल. आपण जे घर बसले जे आपण डील करू शकता. शोरूमवरती जे तुम्ही कॉन्टॅक्ट करून जे या गाडीची प्रॉपर सर्व माहिती जे ते जाणून घेऊ शकता. तर आपली सेकंड गाडी जर मित्रांनो बघा बघितली तर I twenty मित्रांनो, दोन हजार सतराची गाडी, सिंगल ओनर आहे, रेड कलरमध्ये. बाकी गाडीचा लुक तुम्ही बघू शकता, रेड ब्युटी दिसू राहिली, एक नंबर गाडी आहे. बाकी गाडीचा लुक तुम्ही बघू शकता. आणि इंटेरियर जर बघितलं मित्रांनो, एक नंबर इंटेरियर आहे, कुठेही डेंट नाही गाडी. बाकी या गाडीची जी प्राईस कोट करताय पाच लाख पन्नास हजार रुपये, यामध्ये देखील नेगोशिएबल होऊन जाईल. बाकी तुम्ही गाडीचं इंटेरियर जे ते व्हिडिओमध्ये बघू शकता. बाकी कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो, सिंगल ओनर आहे. सो व्हिडिओ शेअर करा जर कोणी घेण्यात इच्छुक असलं त्यासाठी. तर मित्रांनो, सेकंड गाडी जर आपण बघितली, डस्टरने दोन हजार सतराची मित्रांनो. या गाडीची जे ते प्राईस कोट करत आहे तीन लाख अकरा हजार रुपये. सो यामध्ये देखील जे ते नेगोशिएबल होऊन जाईल. बाकी गाडीचं इंटेरियर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. या गाडीमध्ये जे आपल्याला चारी जे मॅन्युअल विंडो मिळणार आहे. तसंच गाडीचं तुम्ही बॅक प्रोफाईल बघू शकता. आणि या ह्या गाडी जेवढं आहे मित्रांनो, आपण सर्व जे ते डॉक्युमेंट सर्व काय चेक करून, इंजिन चेक करूनच आपण डील करावी. तर सेकंड गाडी आपण जर बघितली, महिंद्राची X U V five hundred, model दोन हजार पंधरा, रेड कलरमध्ये. या गाडीची जी प्राईस कोट करत आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये, यामध्ये देखील नेगोशिएबल होऊन जाईल. इंटेरियर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. बाकी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आता जर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघितलाच आहे तर प्लीज मित्रांनो, खाली लाल कलरचं बटन दिलेलं असेल सबस्क्राईबचं, तर एक्स यू व्ही रेड ब्युटीसाठी जे आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जो आहे तो प्लीज शेअर करा चार जणांपर्यंत. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी जी आपली इनोवा, टायर कंडिशन ओके. बाकी दोन हजार बाराचं मॉडेल आहे. या गाडीची जी प्राईस कोट करत आहे आठ लाख अकरा हजार रुपये, यामध्ये देखील नेगोशिएबल होऊन जाईल. बाकी <clears throat> इंटिरियर तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघू शकता. सेकंड ओनर गाडी आहे मित्रांनो. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, शेअर.